नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत प्रश्नार्थक वाक्य. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण प्रश्नार्थक वाक्यच बघितलेली आहेत, पण ती सहाय्यकारी क्रियापदापासून सुरू होणारी, म्हणजे ॲक्झिलरी वर्ब्स आणि हेल्पिंग वर्बपासून सुरू होणारी. आज आपण बघणार आहोत प्रश्नार्थी वाक्य डब्ल्यू एच टाईप व वर्डपासून सुरू होणारी. चला तर मग आता सुरू करू. पहिलं बघा, आता पहिल्यांदा आपण बघणार आहोत साधे काळ. साध्या काळामध्ये डब्ल्यू एच टाईप वर्डपासून कशी बनवली जातात प्रश्नार्थक वाक्य ती. साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळाला इंग्रजीत काय म्हटलं जातं? Simple present tense. Simple present tense. याची रचना कशी असते तर W H word plus do किंवा डज प्लस कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म म्हणजे म्हणजे राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure W H word plus do does plus subject plus V one plus object remaining parts at last question mark अशा प्रकारे रचना असते. इथे का तुम्ही डिफरन्स जर बघत असाल ॲक्झिलरी वर्ब्सपासून सुरू होणारी आणि डब्ल्यू एच टाईप वर्ड्सपासून सुरू होणाऱ्या रचनेमध्ये, तर इथे फक्त डब्ल्यू एच टाईप वर्ड्स असतो, तोच एक एक्स्ट्रा असतो पहिल्यांदा. बाकीची जी रचना असते ती ॲक्झिलरी वर्ड्स वर्बपासून जी सुरू होतात सहाय्यकारी क्रियापदापासून तशीच रचना असते. बघला बघा, साध्या वर्तमान काळाची ॲक्झिलरी वर्बपासून सुरुवात असणारी रचना कशी असते तर do does plus कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. इथे बघा रचनेमध्ये फक्त डब्ल्यू एच टाईप वर्ड्स आलेला आहे, बाकी जी त्याच्यानंतर राहिलेला प्लस do does plus कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क हे सेम आहे, फक्त डब्ल्यू एच वर्ड फक्त जास्त एक आलेला आहे.
इथे आपण आपल्याला माहितीच आहे, तर अगोदर सांगितल्याप्रमाणे इथे साधी वाक्य येतात, म्हणजे साधी प्रश्नार्थी वाक्य आपण जशी विचारतो दैनंदिन वापरात तसे प्रश्न विचारले जातात. आता वाक्य बघूया. साधा वर्तमान काळ प्रश्नार्थक वाक्य. पहिलं बघा, आम्ही कसे सुरू करूयात. आम्ही कसे सुरू करूयात. इथे कसे, कसे म्हणून डब्ल्यू एच टाईप वर्ड असतो, त्या तो म्हणजे how, म्हणून इथे how आलेला. How do we start, how do we starts start and questions mark. इथे लक्षात घ्या, इथे do डजचं सेम आहे, म्हणजे आपण ज्याप्रमाणे ॲक्झिलरी वर्ब्समध्ये do does वापरलेला आहे तोच फॉर्म्युला इथे लागू होतो, फॉलो करावा लागतो. म्हणजे अनेक वचनासाठी डू वापरलं जातं आणि एक वचनासाठी डज वापरलं जातं. आणि आय आणि यू एक वचनी जरी असले तरी त्याच्यासाठी आपण डू वापरतो, हे लक्षात घ्या. इथे बघा, आम्ही कसे करू श आम्ही कसे सुरू करूयात वाक्य येणार how do we start and questions mark. इथे रचना बघा, W H type word how आलेला आहे. इथे लक्षात घ्या, how, how many, how much हे जरी एच एच ओपासून सुरू झालेला असले तरी याला डब्ल्यू एच टाईप वर्ड्समध्येच या याला गृहीत धरलं जातं, म्हणजे ह्याला डब्ल्यू एच टाईपमध्येच याला घेतलं जातं हाऊला, म्हणून हा पण W H type question word आहे, हे लक्षात असू द्या. बघा, how do we start, इथे रचना डब्ल्यू एच टाईप वर्ड्स पहिल्यांदा how आलेला आहे, त्याच्यानंतर डू आलेला आहे, त्याच्यानंतर कर्ता म्हणजे आम्ही वी आलेला आहे आणि त्याच्यानंतर क्रियापद आलेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क. इथे कर्म किंवा राहिलेला भाग नाही आहे म्हणून तो I add केलेला नाही आहे. आणि कसेसाठी डू वाप कसेसाठी सॉरी how वापरलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं बघा, तिकिटाची किंमत किती आहे. तिकिटाची किंमत किती आहे वाक्य येणार how much does the ticket cost. How much does the ticket cost. इथे काय किती, कितीसाठी how much वापरलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे ज्यावेळी क how much किंवा how much आणि how many केव्हा वापरलं जातं, how much वापरलं जातं अगणनीयमध्ये, म्हणजे ज्याचं आपण काउंट करू शकत नाही ते how मचमध्ये येतात. आणि how many म्हणजे जे गणले जातात म्हणजे काउंटेबल आहेत, जे आपण मोजू शकतो त्याला how many म्हटलं जातं. इथे किंमत आहे कॉस्ट, ती how मचमध्ये येते म्हणून how much दिलेलं आहे. How much does the ticket, ticket म्हणजे एकच तिकीट आहे म्हणून डज आलेलं आहे सहाय्यकारी क्रियापद, आणि कॉस्ट म्हणजे किंमत इथे लिहिलेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क. बघा, how much does the how much does the ticket cost and questions mark. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, ते सुट्टीवर का जात नाहीत. ते सुट्टीवर का जात नाहीत. इथे क्वेश्चन मार्क आहे, डब्ल्यू एच टाईप वर्ड्स नकारार्थी वाक्य. वाक्य बघा, का, कासाठी काय वापरलं जातं व्हाय, व्हाय, त्याच्यानंतर व्हाय नंतर काय येणार डोंट.
नंतर don't they ever go on vacation and questions mark. Don't वापरलेला आहे कारण दे कर्ता आहे. दे, ते, ते म्हणजे ते म्हणजे काय आहे? अनेक वचन आहे. ते म्हणजे एकापेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे डू वापरलेलं आहे आणि नॉट वापरलेलं आहे नाहीसाठी. म्हणून why don't they ever go, जाणे, जाण्यासाठी गो वापरलेला आहे व्ही वन. इथे ओव्हर नाही आहे, लक्षात घ्या. ओव्हर इथे करत हे क्रियापद नाही आहे, तर गो हे क्रियापद आहे, म्हणून गो वापरलेला आहे. आणि ऑन वेकेशन राहिलेला भाग कर्मामध्ये येतं आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. प्रश्न कसा झालेला आहे? Why don't they ever go on vacation and question mark. Next, तिसरं, चौथं बघा. ती कुठे काम करते? ती कुठे काम करते? आता कुठे, कुठेसाठी कुठला डब्ल्यू एच टाईप वर्ड वापरला जातो? तर where. आता ती, ती म्हणजे एक आहे, म्हणून इथे काय येणार? डज वापरलं जाणार, कारण एक एक वचन असतं, सिंग्युलर असतं, त्यावेळी डज वापरलं जातं, म्हणून डज वापरलेलं आहे. ती म्हणजे शी झालेलं आहे आणि काम, काम म्हणजे वर्क, त्याचं व्ही वन, व्ही वन म्हणजे वर्क येतं आणि क्वेश्चन मार्क. बघा, where does she work, where does she work and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तुला आज काय करायचे आहे? तुला आज काय करायचे आहे? आता काय, कायसाठी W H type words what वापरलं जातं. तुलासाठी यू वापरणार आणि यू बरोबर काय वापरलं जातं? टू वापरलं जातं. एक वचनी जरी असलं आय आणि यू तरी त्याच्यासाठी टू वापरलं जातं. अपवाद आहे ते, ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि करणे म्हणजे करायचं आहे, करायचं म्हणजे want to do, sorry want म्हणजे करायला आवड असणे, do, do म्हणजे करणे आणि टुडे. इथे बघा आता what आलेला आहे डब्ल्यू एच टाईप वर्ड्स, त्याच्यानंतर डू आलेलं आहे, त्याच्यानंतर कर्ता म्हणजे यू आलेलं आहे, त्याच्यानंतर करायचं आहे म्हणून वॉन्ट वापरलेलं आहे आणि टू do today आणि टू do today आलेला आहे, तो पुढचा भाग आलेला आहे आणि क्वेश्चन मार्क आलेला आहे. अशा प्रकारे वाक्य आहे. तुला आज काय करायचं आहे? What do you want to do today and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे ही पाच वाक्य आहेत. तुमच्या व्यवस्थित लक्षात राहिली असतील की साध्या वर्तमान काळामध्ये डब्ल्यू एच टाईप वर्ड्स घेऊन कशी वाक्य बनवली जातात. सोपी असतात, जी सहाय्यकारी क्रियापदापासून असतात तशीच बनवली जातात, फक्त इथे एक्स्ट्रा असतो तो डब्ल्यू एच टाईप वर्ड्स जो जो फर्स्टला येतो. आणि याचं उत्तर लक्षात घ्या, याचं उत्तर तुम्ही हो किंवा नाही देऊ शकत नाही. ज्या प्रश्नाची उत्तरे हो किंवा नाही असे देता येत नाही त्यावेळी त्या प्रश्नांची सुरुवात ही डब्ल्यू एच टाईप वर्डने होते, हे लक्षात घ्या. आता बघा, ती कुठे काम करते याचं ना उत्तर हो किंवा नाही आपण देऊ शकतो का?
तर नाही. तुला आज काय करायचे आहे याचं उत्तर हो किंवा नाही आपण देऊ शकतो का? नाही. म्हणजे याची उत्तरे ही विस्तृत किंवा एका वाक्यात अशी दिली जातात. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, हे महत्त्वाचा पॉईंट आहे, तो तुम्ही लक्षात असेल तर तुमच्या हे लक्षात येईल. आता दुसरं बघूया आपण साधा भूतकाळ. त्याचमध्ये साध्या काळामध्ये त्याला सिम्पल पास्ट टेन्स म्हटलं जातं. आता इथे रचना कशी असते तर W H word plus did plus कर्ता प्लस क्रियापद पहिलं प्लस कर्म, राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure W H word plus did plus subject plus V one plus object remaining part आणि क्वेश्चन्स मार्क. इथे पण सेम आहेत. सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होते डीडने, तशीच बाकीचा सर्व भाग तसाच आहे, फक्त इथे डब्ल्यू एच टाईप वर्ड्स आलेला आहे. हे आपण सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होणाऱ्या क्रियापदापासून ते आपण बघितलेलं आहे, तसंच आहे, फक्त इथे डब्ल्यू एच टाईप वर्ड्स जास्त एक आलेला आहे. आता इथे काय वापरलं जातं? साधा भूतकाळाची प्रश्नार्थी वाक्य. इथे एकच आहे, डीड वापरलं जातं, एक वचनी असो नाही तर अनेक वचनी, त्याला काही फरक पडत नाही. आता वाक्य बघूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. पहिलं, त्याने मीटिंग का रद्द केली? त्याने मीटिंग का रद्द केली? वाक्य ना, why did he cancel the meeting? Why did he cancel the meeting and questions mark. इथे बघा व्हाय आलेला आहे. व्हाय म्हणजे का, कासाठी व्हाय इथे यूज केलेला आहे. त्याच्यानंतर कर्ता इथे काय आहे तर त्याने, त्याने म्हणजे तो आला, तो म्हणजे ही. मग तो त्याच्या अगोदर काय येतं तर सहाय्यकारी क्रियापद डीड आलेलं आहे. त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे ही, त्याच्यानंतर कॅन्सल क्रियापदाचं पहिलं रूप आणि the meeting आहे तो कर्म किंवा राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे वाक्य कसं झालेलं आहे? Why did he cancel the meeting and questions mark. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ट्रेन प्रवासाला किती वेळ लागला? ट्रेन प्रवासाला किती वेळ लागला? इथे वाक्य बघा, how long, how long did the train journey take? How long did the train journey take? इथे पण बघा how long आलेलं आहे. डब्ल्यू एच टाईप वर्ड्समध्ये तो तो धरला जातो, म्हणून इथे how long कितीसाठी how long घेतलेला आहे. त्याच्यानंतर did, did कशाला, कारण साधा भूतकाळ आहे म्हणून. त्याच्यानंतर the train आलेला आहे सब्जेक्ट. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आलेला आहे जर्नी. जर्नी हे एक शब्द ॲड केलेला आहे त्याच्यात आणि टेक आहे तो व्ही वन आहे, लक्षात घ्या, टेक आहे तो व्ही वन आहे म्हणजे लागेल, लागला, लागलासाठी टेक घेतलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क घेतलेला आहे. वाक्य कसं झालेलं आहे? How long did the train journey take and questions mark आलेला आहे.
त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तू काय केलेस? तू काय केलेस? कायसाठी काय वापरलं जातं? तर what वापरलं जातं आणि तूसाठी यू आणि डीड वापरलं जातं साधा भूतकाळासाठी आणि काय केले, करणे, करण्यासाठी डू वापरलं जातं आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे बघा. सेम वाक्य बघा. What did you what did you do? What did you do and questions mark. W H type words what, did you did use केलेला आहे कारण simple past tense, auxiliary verbs plus you सब्जेक्टसाठी and do V one म्हणजे क्रियापद वर्बसाठी आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तू कोणाला कॉल केलास? तू कोणाला कॉल केलास? कोणाला, कोणाला म्हणजे हू. हू वापरलं जातं. तूसाठी यू येणार आणि डीड वापरलं जातं साधा भूतकाळासाठी आणि कॉल कॉल केलास म्हणजे कॉल आलेला आहे. बघा वाक्य, Who did you call? Who did you call and questions mark आलेला. Who did you call and questions mark. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तुम्ही कोणत्या हॉटेलमध्ये थांबलास? तुम्ही कोणत्या हॉटेलमध्ये थांबलात? वाक्य येणार. कोणत्या, कोणत्यासाठी डब्ल्यू एच टाईप वर्ड्स कुठला येतो? Which वापरला जातो. Which hotel did you stay at? Which hotel did you stay at and question mark. Which वापरलेलं आहे डब्ल्यू एच टाईप वर्ड्स. त्याच्यानंतर हॉटेल आलेलं आहे नाऊन म्हणून एक. त्याच्यानंतर डीड वापरलेलं आहे कारण साधा भूतकाळासाठी. त्याच्यानंतर you subject आलेला आहे, स्टे आलेला आहे व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, ॲट आलेलं आहे म्हणजे रिमेनिंग पार्ट्स किंवा ऑब्जेक्टमध्ये, ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. वाक्य झालेलं आहे Which hotel did you stay at and questions mark. अशा प्रकारे ही साध्या भूतकाळाचं वाक्य आहे. इथे काय आलेलं वापरलं जातं? डीड वापरलं जातं. साध्या वर्तमान काळामध्ये do does वापरलं जातं. त्याच्यानंतर आता बघूया साधा भविष्यकाळ. साध्या भविष्यकाळाला काय म्हटलं जातं? Simple future tense. Simple future tense याची रचना कशी असते? W H word plus shall will plus कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म राहिलेला भाग अँड क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure W H word plus shall will plus subject plus V one plus object remaining part and questions mark. आता साध्या भविष्यकाळाची प्रश्नार्थी वाक्य कशी बनवली जातात ते बघू. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण लक्षात ठेवायचं शाल will केव्हा वापरलं जातं. अगोदर तुम्हाला सांगितलं आहे तोच फॉर्म्युला भविष्यकाळामध्ये आय आणि वीसोबत शाल वापरलं जातं अँड ऑदर सब्जेक्ट आहे त्याच्यासाठी विल वापरलं जातं. पहिलं वाक्य बघू. ते कधी सोडतील? ते कधी सोडतील? साहजिकच ही साधी वाक्य भविष्यकाळातली प्रश्नार्थी वाक्य असतात ती यामध्ये येतात. आता ते कधी सोडतील? ते कधी सोडतील अँड क्वेश्चन मार्क. कधी, कधीसाठी डब्ल्यू एच टाईप्स वर्ड्स आपल्याला माहिती पाहिजे. कधी म्हणजे when.
When will they leave? When will they leave? ते तेसाठी ते म्हणजे कर्ता आहे म्हणून दे आलेलं आहे. सोडण्यासाठी लिव्ह आलेलं आहे म्हणजे व्ही वन. ॲट लास्टला question mark. When W H type words, will आलेला आहे फॉर साधा भविष्यकाळ म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्ससाठी. दे आलेला आहे सब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि लिव्ह आलेलं आहे क्रियापद, क्रियापदाचं पहिलं रूप. त्याच्यानंतर कर्म किंवा राहिलेला भाग, ऑब्जेक्ट वगैरे नाही आहे रिमेनिंग पार्ट्स, म्हणून त्याच्या पुढे दिलेला नाही, डायरेक्टली क्वेश्चन्स मार्क दिलेला आहे. प्रश्न आलेला आहे, When will they leave and questions mark. त्याच्यानंतर दुसरं, आम्ही कुठे जाऊ? आम्ही कुठे जाऊ? कुठेसाठी where वापरला जातो. आम्ही म्हणजे वी आहे. वी म्हणजे आय आणि वीसोबत काय वापरलं जातं? शाल वापरलं जातं, म्हणून शाल आलेला आहे बघा ऑक्झिलरी वर्ब. त्याच्यानंतर वी कर्ता आलेला आहे आणि गो आलेला आहे क्रियापदाचं पहिलं रूप व्ही वन आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. प्रश्न कसा झालेला आहे? Where shall we go? Where shall we go? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तुम्ही ते पुस्तक किती वेळा वाचाल? तुम्ही ते पुस्तक किती वेळा वाचाल? इथे काय वापरलेलं आहे? How many. इथे how many कशाला वापरलेलं आहे? कारण आपण काउंट करू शकतो किती वेळा वाचाल म्हणजे एक वेळा, दोन वेळा, पाच वेळा, दहा वेळा. त्यामुळे गणनीय आहे म्हणून how many वापरलेलं आहे. म्हणजे आपण काउंट करू शकतो, काउंटेबल आहे म्हणून इथे how many कितीसाठी वापरलेलं आहे. How much केव्हा वापरला जातो? अनकाउंटेबल आणि अगणनीयसाठी. इथे आपण पुस्तक काउंट करू शकतो म्हणून how many वापरलेलं आहे. आता how many times म्हणजे किती वेळा, किती वेळा म्हणून how many times आलेलं आहे. तुम्हीसाठी काय येणार? कर्ता यू येणार. यू येणार म्हणजे विल वापरलं जातं म्हणून विल आलेलं आहे ऑक्झिलरी वर्ब. त्याच्यानंतर यू आलेला आहे कर्ता, रीड आलेलं आहे कारण व्ही वनसाठी आणि the book आलेला आहे जो ऑब्जेक्ट आहे किंवा रिमेनिंग पार्ट्स आहे आणि क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे एक वाक्य कसं झालेलं आहे प्रश्नातील? How many times will you read that book? How many times will you read that book? That book म्हणजे ते पुस्तक अँड क्वेश्चन्स मार्क आलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, बाईक कोण धुणार? बाईक कोण धुणार? इथे कोण, कोण म्हणजे हू वापरलं जातं. वाक्य बघा, Who will wash the bike? Who will wash the bike? इथे हू आलेला आहे डब्ल्यू एच टाईप वर्ड्स. त्याच्यानंतर विल वापरलेलं आहे. विल काय कशासाठी? साधा भविष्यकाळ आहे म्हणून त्याच्यासाठी ऑक्झिलरी वर्ब्स म्हणून. त्याच्यानंतर आलेलं आहे वॉश आलेलं आहे. वॉश म्हणजे धुणे आलेलं आहे आणि the bike आलेलं आहे The bike आलेलं आहे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्स. ॲट the लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. इथे लक्षात घ्या, तुम्ही म्हणत असाल इथे कर्ता कुठे आहे, तर इथे ॲक्झुलर इथे काय केलेलं आहे, कर्ता म्हणजे बाईक कोण धुणार आहे, कोण धुणार आहे, कोण म्हणजे कर्ता, म्हणजे कोण धुणार म्हणजे आपण तोच प्रश्न कर्त्याला विचारलेला आहे की कर्ता कोण आहे, म्हणजे कोण धुणार आहे. त्याच्यामुळे इथे कर्ता मिसिंग आहे, लक्षात घ्या. इथे कर्ता मिसिंग दिलेला आहे म्हणून इथे कर्ता आलेला नाही. डब्ल्यू एच टाईप वर्ड आलेला आहे, त्याच्यानंतर विल आलेला आहे, त्याच्यानंतर आलेलं आहे वॉश. वॉश म्हणजे काय आलेलं आहे, ते व्ही वन आलेलं आहे. आणि the bike आलेलं आहे ते काय आहे, कर्म किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क. होच्या वाक्यामध्ये साहजिक, होच्या वाक्यामध्ये काही काही वाक्यामध्ये, हां होच्या काही काही वाक्यामध्ये काय असतं तर कर्त्याबद्दल प्रश्न विचारला जातो, त्यावेळी कर्ता ॲबसेंट असतो, तोच आपल्याला शोधून काढायचा असतो. त्यामुळे इथे तेच आहे, त्याच टाईपचं क्वेश्चन्स, म्हणून इथे कर्ता दिलेला नाही आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघूया. नेहा काय आणणार, नेहा काय आणणार, काय कायसाठी आपण डब्ल्यू एच टाईप वर्ड्स कुठला वापरला जातो तर what वापरला जातो, बरोबर ना. त्याच्यानंतर विल वापरणार, कारण विल वापरायचं कारण साधा भविष्यकाळ आहे म्हणून विल. त्याच्यानंतर कर्ता नेहा, नेहा आलेला आहे आणि आणणे, आणण्यासाठी ब्रिंग वापरलं जातं आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य बघा, how how sorry what will Neha bring, what will Neha bring and questions mark, म्हणजे नेहा काय आणणार, what will Neha bring and questions mark. अशा प्रकारे ही वाक्य आहे. साधा वर्तमानकाळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ. डब्ल्यू एच टाईप्स वर्डने सुरू होणारी. साध्या वर्तमानकाळामध्ये do does वापरलं जातं, साध्या भूतकाळामध्ये डीड वापरलं जातं आणि साध्या भविष्यकाळामध्ये शाल will वापरलं जातं. आणि डब्ल्यू एच टाईप वर्ड्स हा पहिल्यांदा येतो. आणि या प्रश्नांची उत्तरे काय असतात लक्षात ठेवण्याच्या गोष्टी ह्या लक्षात ठेवा हां. त्यामध्ये काय आहे तर डब्ल्यू एच टाईप्स वर्ड्स केव्हा यूज केलं जातं, जेव्हा प्रश्नाची उत्तरे ही की हो किंवा नाही देता येत नाही तेव्हा. आणि त्यामध्ये जो शब्द असतो म्हणजे काय, कोणी, केव्हा, किती वगैरे ते असतात, त्यानुसार डब्ल्यू एच टाईप्स वर्ड्स आपण यूज करायचा असतो, त्यानुसार आपण ते बघायचं असतं आणि तो चूज करून तिथे आणायचं असतो. अशा प्रकारे सिम्पल जी काही आहेत पद्धत, जे काही रूल्स आहेत ते आपल्याला फॉलो करावे लागतात. तुम्हाला जर लक्षात आलं नसेल तर पुन्हा तुम्ही व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित अभ्यास करा. व्यवस्थित अभ्यास करून अजून तुम्ही जास्त वाक्य घ्या आणि त्याचा सराव करा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील.
अं, त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, ते तुम्हाला माहिती आहेतच. परत एकदा सांगतो आहे की आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून. लिंक्ड इन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून आणि इंस्टाग्राम अकाउंट पण आहे नाईक स्वप्नील म्हणून. तिथे पण बरीचशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, म्हणजे चालू काळ घेऊन डब्ल्यू एच टाईप वर्ड्सने सुरुवात होते ते. तोपर्यंत धन्यवाद.